तू तलवारीची धार, तो अन्यायावर वार, तू तलवारीची धार, तो अन्यायावर वार. शतकाशतकांच्या लाचारीवर तू वज्राचा प्रहार, तू वज्राचा प्रहार. अन्याय, अत्याचार, जुलमी राज्यसत्तेला लाथाडून ज्यांनी स्वातंत्र्याचा, समानतेचा, न्यायाचा, बंधुभावाचा ध्वज या महाराष्ट्राच्या मातीत उभारून स्वराज्य स्थापन केलं. स्वराज्याचे दोन छत्रपती, छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांचेच म्हणजे शिवशंभूचे प्रेरणास्थान राजमाता जिजाऊ मासाहेब. या विषयावर मी आपले विचार व्यक्त करणार आहे. खरं तर हा विषय असा आहे की तासन तास, वर्षानुवर्ष, शतकानुशतके संपणार नाही. छत्रपती शहाजीराजांच्या स्वप्नातलं, त्यांच्या संकल्पनेतलं स्वराज्य खऱ्या अर्थाने जे निर्माण केलं ते मासाहेब जिजाऊंनी. त्यांनी फक्त स्वप्नच पाहिले नाहीत, तर आपल्याला पृथ्वान करवी ती पूर्णही केली. यशवंत, कृतिवंत, महापराक्रमी दोन राजे घडवण्याचं काम केलं ते मासाहेब जिजाऊंनी. जिजाऊ मासाहेबांमुळे या मातीला एक नव्हे दोन क्रांती सूर्याचे दान मिळाले. अवघ्या 2 वर्षाच्या शंभूराजांचे मातृछत्र हरवल्यानंतर जिजाऊ मासाहेबांच्या संगोपनात वाढलेल्या संभाजीराजांचा धगधगता इतिहास आजच्या तरुणाईच्या अंगात तेजसात संचार करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय असं म्हटल्यावर एक प्रचंड ऊर्जा प्रत्येक व्यक्तीच्या मनात निर्माण होते. जिजाऊ मासाहेबांचा जन्म आजच्या बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजे येथे सरदार लखोजी राजे आणि म्हाळसाई पोटी 12 जानेवारी 1598 रोजी जिजाऊंचा जन्म झाला. चार भावांच्या पाठीवर जन्मलेल्या मुलीचे मोठ्या थाटामाटात बारसे झाले व नाव ठेवण्यात आले जिजाऊ. जी म्हणजे जिज्ञासू, जा म्हणजे जाणकार, उ म्हणजे उत्साही, जिजाऊ म्हणजे साक्षात महामाता, जगतमाता पार्वती, रानरागिनी दुर्गा. अतिशय तेजस्वी असणारी ही कन्या शिक्षण, मैदानी खेळ, राजनीती, घोडदौड या सर्व कलांमध्ये वडिलांच्या आणि काकांच्या छत्रछायेत पारंगत झाल्या. इसवी सन 1610 मध्ये त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला व त्या वेरूळच्या जगप्रसिद्ध भोसले घराण्याची सून झाल्या. पाच भावांच्या पाठीवर विश्ववंदनीय शिवरायांचा जन्म झाला. शिवरायांच्या मनात कर्तृत्वाची ठिणगी टाकताना त्यांनी राजनीतीही शिकवली. समान न्याय वृत्ती व अन्याय करणाऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा देण्याचे धाडस दिले. त्यामुळे मला असं म्हणावंसं वाटतं, जेव्हा जेव्हा शिवरायांचा इतिहास वाचला जातो तेव्हा तेव्हा इतिहास वाचावा लागतो जिजाऊ मासाहेबांचा. म्हणून या ठिकाणी एवढंच सांगेल, शिवबाच्या मनात स्वराज्य पेरलं, धर्मनीतीचं बी रुजवलं, मात्याचं रूप तेजस्वी भारी, जिजाऊ ठरली इतिहासाची शिल्पकारी. जय जिजाऊ, जय शिवराय. प्रतिपचंद्र लेखे व वर्धिशूर विश्ववंदिता.
विश्ववंदिता सहासनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. धन्यवाद.